हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? बघा आज आम्ही कुठं आलो, गवत न्यायला आलो. बघा पोरं ती मी हे बघा ही ही माझ्या जावची मुलगी आहे बरं का. हो का ही पोरं. हे दादा इकडे बघ रे. अ, माती कसं खातं बघ, माती खातंय ग बाई. हो का. दादा बाय बाय कर दादा, हाय कर दादा. बघ ह्या द्राक्षाच्या बागेत आला होता, गवत काढले आता झाड. आता बघा तो कधी ते गटोडं बांधले, दिसलं का? बापरे. गटोडं बांधले, आता जायचंय. काय झालं? पाणी पेलो का दोघ जण? पेलो का दोघ जण? हं? इकडे बघ रे दादा, दादा इकडे बघ रे. हो का इकडे बघ, इकडे दादा.
खुरपं कशाला? पाण्याची बाटली रिकामी.
येताना ह्यांना चालवत घेऊन आले बघा मी. आता ह्यांना चालवत न्यायचं आता.
सोडा इडा.
ए इळा घेऊ नको बाळा. कशा पिशवीसाठी कशी भांडणं लागली ती, कशाला पिशवी पाहिजे सांगा बघू. हं, नको बरं थांबा थांबा, दोघाला बी नको. बाटली बाटली पाणी पेलं ना आता. हं, बरं थांब. हां घे बाटली, हां घ्या घ्या बाटली घ्या. हं बाटली घ्या चला. पाणी संपलं तुझ्या आहे का गुडे? उडवलं का? मी तरी ह्यांना बाटली भरून आणली होती बरं का, ही पाणी मागतेली म्हणून. काय खाल्लं? गवत खायचं काय बी करायचं. हा बघू बघू जिभेवर काय गेलं, माती गेली होय. हो का कसं माती खातोय काय बी खातोय. हा मग प हाय हाय कर, हाय हाय कर बाय, कर बाय, कर माझी बाय शाने. हा हाय हा हाय कर, हा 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 हाय कर की का बाय बाय करते बघ बरं. तुला बाय बाय करायचं का? बघ की बाय बाय कर, बाय बाय कर की दादा. हां काय गेलं की बायच्या माझ्या जिभेवर बघू. गव गवत खाते ती का रे दादा? बघा ही अशी गवत खाते ती, काय बी करते ती. हां हो नको हात लावू, घाणाची घाण आहे. हं? काय गेलं माती खाली तू? हं? बघा ह्यांना घरी घ्यायला कोण नाही, ह्यांना घेऊन आले मी. हो हे आले गुड्डी शाळेत ना आता, शनिवार शाळा सकाळनं ना, तोपर्यंत शरडाला गवत नव्हतं म्हणून गवताला आले मी.